जर का नाही पेटली तर मग तुमच्या डोक्यावरती वाढवणचा वरवंटा फिरल्याशिवाय राहणार नाही. मला एक प्रामाणिकपणे सांगा, वाढवण हवे की नकोय? अरे गेल्या वेळेला पण मी बोललो होतो, हे मी बोललो पण तुम्ही कुठे जिद्द दाखवली? मी तुम्हाला मुद्दामून वचन द्यायला आलोय, थोडंसं धावत पळत आलोय, कारण सूर्यास्ताच्या आत मला परत मुंबईला मुंबईच्या सभेसाठी जायचंय. गेलो होतो कुठे? कराडला. ठीक आहे, तुम्हाला एकूण सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती माहिती आहे, तुम्ही बसा दोघे. गेल्या वेळेला पालघर आपण जिंकलो होतो, बोईसरनी पण चांगली आघाडी दिली, मतदान केलं, हे सगळं बरोबर आहे. पालघरमध्ये विशेषतः ज्या एका घराण्याचा मान आदर मी ठेवला होता, चिंतामणरावांचं घर, श्रीनिवासला आपण निवडून दिलं, श्रीनिवास तिकडे गेला आणि आता श्रीनिवासचा वापर करून कसा फेकलाय तो बघा. हीच त्यांची वृत्ती आहे, वापरा आणि फेका. आता सुद्धा इकडे कितीतरी मोठ्या संख्येने महिला आल्या, तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय, कारण अनेक जणांच्या मनामध्ये एक धाकधूक आहे की लाडकी बहीण 1500 दिले म्हणजे तुम्ही त्यांना मतं दिली, दिलीत का? 1500 मध्ये घर चालतंय? आणि मग मी तुम्हाला विचारतो की बोईसर आहे, पालघर आहे, सुविधांचा अभाव आहे, हे तर दरवेळेचं निवडणुकीतलं वाक्य आहे. कुठल्याही व्यासपीठावरती महाराष्ट्रात जा आणि एकच बोला की इकडे शाळा आहे का नाही, हॉस्पिटल आहे का नाही, कॉलेज आहे का नाही, रोजगार आहे का नाही, रस्ते चांगले आहेत का नाही, आणि टाळ्या मिळतातच, कारण सगळीकडे हीच परिस्थिती आहे. काल मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे गद्दाराच्या जिल्ह्यात फिरत होतो, मिंद्याच्या, तिकडे सुद्धा एवढे गचके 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 खात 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 म्हटलं आता यांचं गद्दारांचं सरकारच गचके खाते. आता 23 तारखेला शेवटचा गचका देणार की गेले. पण मी तुम्हाला वचन द्यायला आलोय की महिलांना नुसते 1500 रुपये नाही तर मान, सन्मान, आदर, सुरक्षा आणि बरोबरीने 3000 रुपये हे आपलं महाविकास आघाडीचं सरकार देणार आहे.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
अनेक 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 अशी मुलं आहेत की ज्यांना शिकायचं आहे पण पैशाअभावी शिकू शकत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जसं मुलींना शिक्षण फ्री आहे तसंच मी माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा शिक्षण मोफत दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी ही दोन गोष्टी आहेतच, दोन जी बंदरं आहेत वाढवण आणि मोरबे, हे जर का तुम्हाला खरोखर नको असेल तर या वेळेला मला दोन्ही आमदार आपले निवडून द्या. सरकार आणल्यानंतर मी बघतो कोणाची हिंमत आहे तुमच्या वाढवणला हात लावायची.
पण नुसतं नुसतं आंदोलन करून नाही चालणार. आंदोलन करून, शिवसेना तर आंदोलन करायला कधीही तयार असते, पण अधिकार हातामध्ये पाहिजे. जसं लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आलो होतो आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं. निकाल लागल्यानंतर मला असं वाटलं की अरे, मी एकटाच बोलतोय, पण इथल्या लोकांना पाहिजे की काय बंदर? मग त्याच्यानंतर मग मिलिंद वैद्य आहेत, आणखी तिथल्या काही लोकांचे फोन आले की साहेब, आम्हाला आमची आता चूक कळले, या वेळेला आम्ही चुकणार नाही. किती पैसे आम्हाला दिले तरी सुद्धा आम्हाला आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही, अजिबात नाही. कारण मध्ये मध्ये ज्या काही बातम्या येत आहेत की